अयशस्वी सध्याच्या घडीला तरी दिसून येते. दीपक
अमोल, खरं तर त्या ठिकाणी असलेले चिरे जे आहेत ते कार्यकर्त्यांकडून पाडले गेलेले आहेत. एकमेकांवर दगडफेक करण्यात आली, त्यासोबतच बाटल्या फेकल्या गेल्या. यामध्ये एक पोलीस कर्मचारी देखील जखमी झाल्याचं समजतंय.
लज्जास्पद दुर्दैवाची गोष्ट आहे. अर्थात ज्या महाराजांचे दाखले आपण देतो, ज्या महाराजांच्या विचारावरती आपण चालतो, ज्यांना आपण आदर्श मानतो, असं ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला अशा प्रकारची घटना घडणं ही नक्कीच दुर्दैव आहे, लज्जास्पद आहे. मुख्य आणि त्यातल्या त्यात आता जसं आपण बघितलं की आता एक पोलीस कर्मचारी जो आहे तो जखमी झालेला आहे. अर्थात लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं, अर्थात कुणाची चूक आणि कुणाच्या ढिसाळपणा ह्यावरती चर्चा, दोषारोप नक्कीच होतील. त्याबाबतच्या गोष्टी कदाचित पुढच्या काळामध्ये अजून ठळकपणे समोर येतील. पण अशा पद्धतीनं मारहाण करणं किंवा जे कायद्याचे रक्षक आहेत त्यांच्याच जर का जीविताला अशा पद्धतीनं धोका होत असेल, निर्माण होत असेल किंवा झाला असेल तर ही गंभीर बाब आहे आणि याला नेमका जबाबदार कोण ही देखील गोष्ट पाहावी लागेल. कारण काही काही प्रमाणामध्ये महिला कर्मचारी देखील आहेत. म्हणजे अक्षरशः सुरक्षा व्यवस्था ठेवताना, ही संपूर्ण सिच्युएशन कंट्रोल करताना या महिला सुरक्षा ज्या रक्षक आहेत किंवा पोलीस कर्मचारी आहेत त्यांची देखील दमछाक होते, त्यांना देखील या सर्व गोष्टी जड जात आहेत. कर्तव्यावरती असलेला अशा पद्धतीचा पोलीस अधिकारी किंवा पोलीस जर का छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये अशा पद्धतीने जखमी होतोय तर याचा नेमका अर्थ काय, याचा सर्व विचार. अर्थात हे कार्यकर्ते जे आहेत, दीपक, इंटरेस्टिंग गोष्ट हीच आहे की हेच कार्यकर्ते जे आहेत जे एकमेकांच्या जवळचे आहेत, एकमेकांना ओळखतात, कधी काळी अगदी रस्त्यावरती भेटल्यानंतर देखील राजकीय वैर बाजूला सारून एकमेकांच्या सुखदुःखामध्ये देखील सहभागी झालेले किंवा होणारे हे कार्यकर्ते आहेत. अर्थात अशी काही उदाहरणं दिसली की कुणाची तरी पत्नी जी आहे ती त्या समोरच्या कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये दिसली म्हणून तो विनंती.
नक्कीच अमोल, तू राहा आपल्यासोबत. वैभव नाईक काय बोलतात आपण ऐकूया.
ते काय करणार? ते ते काय करणार? हो, तुमच्या पोलिसाला मारलं, तुम्ही काय केलं नाही, ते काय करणार? सगळ्यांना जाणार कोण जबाबदारी घेणार? जबाबदारी कोण घेणार? ते संतोषाची नाही साहेब. आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना जास्त कामा नाही, तर जबाबदारी कोण घेणार?
आपल्यासोबत विजय केसरकर आहे. विजय, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे. जयंत पाटील असतील, पोलीस असतील, दोघी बाजूला सध्या समजुतीचा समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, पण दोन्ही बाजूनी कोणीही ऐकायला तयार नाही असंच काहीसं चित्र आता दिसतंय.
हा, अगदी बरोबर आहे दीपक. आत्ताची जी अपडेट आहे त्यानुसार आदित्य ठाकरे यांच्या भेटीला जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि ते या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्याशी चर्चा करतात. मात्र शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जर सुरुवात राडाला केली असेल तर ती राणे समर्थकांनी केली आणि आता आम्हाला बाहेर जाण्यापासून.
मागे मागे थांबा जरा, मागे जरा मागे थांबा, जरा मागे थांबा, पुढे लोड पडतोय, मागे थांबा जरा, मागे थांबा जरा, जरा जरा.
तेव्हा मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडलेली होती. यावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राजकोट किल्ल्याला भेट दिली. यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, जयंत पाटील, विनायक राऊत, वैभव नाईक हे सगळे पोहोचलेले होते. याचवेळी भारतीय जनता पक्षाचे खासदार नारायण राणे आणि नितेश राणे, निलेश राणे हे देखील पोहोचलेले होते. आणि या दरम्यानच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी झाली. त्यामुळे इथे मोठा गोंधळ सध्या निर्माण झालेला आहे. पोलिसांकडून दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना सध्या शांत राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी सध्या या राजकोट किल्ल्यावर पोहोचलेले आहेत आणि अशातच आता इथे काय नेमका मार्ग निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
छत्री आणि रेन कवर तू आणलाय सोबत? ट्रायपॉड, रेन कवर, छत्री सर्व.
मालवणमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या अपघाताप्रकरणी आमदार आदित्य ठाकरे हे पाहणीसाठी गेलेले होते आणि यावेळेला आदित्य ठाकरे दाखल होताच प्रवेशद्वारावरच राडा पाहायला मिळाला. शिवसेना Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते आणि राणे समर्थकांमध्ये मोठा राडा झालेला होता. या दरम्यान पोलिसांनी लगेचच कार्यकर्त्यांना बाजूला घेतलेलं होतं, मात्र कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले होते. या दरम्यान महिला कार्यकर्ते देखील एकमेकांवर
आम्ही ते माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा, एक मिनिट, माझ्यावर सोडा, माझ्यावर सोडा. त्याला दहा फुटाचा रस्ता दिला तर काही होणार नाही. मी सांगलो इकडे, हे मी तुम्हाला सांगतो, मी सांगेपर्यंत काय व्हायचं होणार नाही, होणार नाही साहेब. मी सांगतो, मी स्वतः उभा आहे. रस्ता किती अजून दहा फुटाचा रस्ता सोडलाय. अहो दहा फुटाचा रस्ता सोडलाय, नाही त्याला तिकडे जाऊ दे. ते बघा जातायत ना, ते बघा, ते बघा, ते बघा जातायत का नाही, जातायत का? जाऊ दे ना मग, जाऊ दे, मी कुठे काय बोलतो, जाऊ दे ना, मी कुठे काय नाही बोलतो, जाऊ दे त्यांना. हे बाकी कोणी काय करायचं नाही रे.
थोडं पुढे घ्या, तुम्ही पुढे पुढे पुढे.
बाजूनं जे ठाकरेंचे शिवसैनिक आहेत त्यांना जायला सांगा, ते गेल्यानंतरच आम्ही या किल्ल्याच्या बाहेर पडू अशी भूमिका राणे पिता पुत्रांनी घेतलेली आहे. त्यामुळे आता मोठा अडचणीचा प्रसंग या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, त्यासोबतच वैभव नाईक असतील, राजन साळवी असतील, हे देखील कुठलेही नेते सध्या माघार घ्यायला तयार नाहीयेत. त्यामुळे आता राणे आणि ठाकरे समर्थकांमध्ये काहीसं कायदा सुव्यवस्था निर्माण करणारं सध्या इथे वातावरण तयार झालेलं आहे.
बाहेर जाऊन आणलं परत.
पण आज आहे की नाही आम्हाला हे बघा माझ्या भांडा बिंडा लागलेला आहे. मला बीपीचा त्रास आहे. त्या बाईने मला गोळी दिली थोड्या पण हे केलं शांतपणे आमचा हे हे मोर्चा घेतला. हे इकडे येऊन आता एका कलकलायला लागले साहेब. थोडं तुम्ही त्याच्यावर काही हे करा.
तेव्हा सध्या दोन्ही गटांची पोलिसांची बातचीत सुरू आहे. दोघांच्या देखील समजुतीचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आता या ठिकाणी काय नेमकं होतंय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर मोठा राडा होताना पाहायला मिळतोय. ठाकरे गट आणि राणे समर्थक हे आता आमने सामने आलेले आहेत. खरं तर जयंत पाटील यांच्याकडून इथे मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु दोन्ही बाजूचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, हे ऐकायला तयार नाहीयेत. शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळून झालेल्या दुर्घटनेमुळे सध्या राज्यभरात संतापाची लाट आहे. सर्वपक्षीय नेते दुर्घटनास्थळी भेट देऊन पाहणी करतायत आणि या दरम्यान मालवणमधल्या ज्या राजकोट किल्ल्यावर ही दुर्घटना घडली त्याच ठिकाणी राणे समर्थक आणि ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये तुफान राडा झालाय. राजकोट किल्ल्यावर पाहणीसाठी आदित्य ठाकरे, जयंत पाटील, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि महाविकास आघाडीचे नेते आलेले आहेत आणि त्याच वेळेला स्थानिक खासदार आणि भाजपचे नेते नारायण राणे हे देखील आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत पोहोचलेले होते आणि दोन्ही गट हे किल्ल्यामध्ये आमने सामने आले आणि याच ठिकाणी वादाची ठिणगी पडली. राजकोट किल्ल्यामध्ये ठाकरे गट आणि राणे समर्थक आमने सामने आल्यानंतर पोलिसांकडून दोन्ही गटांना रोखण्याचा प्रयत्न सुरू होता.
हाँ, वो सुनो ना, वो बड़ी बैटरी ना, लाइव की बड़ी बैटरी, कैमरा की बैक में होगा ना, साइड में बड़ा बैटरी रहेगा.
मात्र दोन्हीकडचे कार्यकर्ते पोलीस यंत्रणेला न जुमानता एकमेकांवर धावून गेले.
हाँ, वो ले, एक बड़ा बैटरी और एक छोटा बैटरी लेके आना.
यावेळेला काही कार्यकर्त्यांना मारहाण देखील झाली.
बड़ा बैग नहीं, बैटरी बैटरी.
त्यामुळे किल्ल्यामध्ये सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अशातच निलेश राणे यांची देखील पोलिसांसोबत शाब्दिक चकमक देखील झालेली होती.
हेलो, बैटरी होती ना, बैटरी बैटरी. हाँ, एक बड़ी बैटरी, एकदम बड़ी वाली और एक छोटी वाली, एक कैमरा की बैटरी
तर नारायण राणे हे देखील संतप्त झालेले पाहायला मिळालेले होते.
खरं तर राजकोट किल्ल्यामध्ये भेट देत असताना नारायण राणे आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची भेट झालेली होती. तसंच दोन्ही नेत्यांनी एकमेकांना हस्तांदोलन देखील केलं. त्यानंतर नारायण राणे गडावर पाहणीसाठी पोहोचले. मात्र काही वेळात आदित्य ठाकरे यांचंही राजकोट किल्ल्याच्या परिसरामध्ये आगमन झालं आणि त्यानंतरच राणे समर्थक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजीला सुरुवात झाली. आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्यात प्रवेश देणार नाही अशी भूमिका घेतली. तर पंधरा मिनिटात वाट मोकळी केली नाही तर आम्ही किल्ल्यात घुसू असा इशारा ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी दिला. मात्र घोषणाबाजी आणि धक्काबुक्कीमुळे वातावरण अधिकच चिघळलं. सध्या जिल्हाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला जातोय. दोन्ही गटाच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आता पोलिसांची अतिरिक्त कुमक देखील या ठिकाणी सध्या मागवण्यात आलेली आहे. दोन्ही गटांमध्ये खरं तर वादावादी सुरू असताना जयंत पाटील यांनी दोन्ही बाजूचे नेते आणि कार्यकर्त्यांची भेट घेऊन परिस्थिती निवळण्यासाठी मध्यस्थीचा देखील प्रयत्न केलेला आहे. तर एकीकडे पोलिसांचं कडं पाहायला मिळतंय. नारायण राणे आणि त्यांचे समर्थक एका बाजूला उभे आहेत आणि दुसऱ्या बाजूला आता ठाकरे गटाचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, हे जातात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकेका कार्यकर्त्यांना सध्या किल्ल्याच्या बाहेर सध्या जाण्यासाठी पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे, तशी विनंती करण्यात आलेली आहे. माजी खासदार विनायक राऊत आलेले आहेत. एकीकडे नारायण राणे उभे आहेत.